लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
युवा नेते माननीय श्री विनोद लक्ष्मण पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बालाजी ग्रुप विटा. विट्याचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. बालाजी ग्रुप विटा.
भैरवनाथाच अवतार.
किरकोळ कारणावरून जोरदार मारहाण;विटा पोलिसात गुन्हा दाखल. लेंगरे, तालुका खानापूर येथे घडला प्रकार. लेंगरे येथील रहिवासी धनाजी शामराव कांडेसर, वय वर्ष चव्वेचाळीस, यांना लाकडी फळीने मारहाण करून जखमी केल्याची घटना घडली. त्याची फिर्याद विटा पोलीस स्टेशन येथे धनाजी शामराव कांडेसर यांनी स्वतः दिली. घडलेल्या घटनेची हकीकत अशी की धनाजी कांडेसर हे एकोणीस एप्रिलच्या रात्री आपल्या राहत्या घरी अंगणात बसलेले असताना रात्री आठ ते सव्वा आठच्या सुमारास अमोल आनंदा सावंत व संदीप विठ्ठल बागल यांनी धनाजी कांडेसर यांच्या पाठीवर लाकडाच्या फळीने मारहाण करून हातपाय मोडण्याची व जीवे मारण्याची धमकी दिली. सदर प्रकार हा अमोल आनंदा सावंत यांनी त्यांच्या वडिलांचा शर्टचा गचू धरल्याने कारणावरून केल्याचे समजते. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ अमोल आनंदा सावंत व संदीप विठ्ठल बागल यांच्यावर गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे.